पालघरच्या पूर्वेस असलेल्या मासवणसह 5 गावांच्या पाणीपुरवठा योजना मागील अनेक वर्षांपासून अपूर्णावस्थेत असल्याच्या विरोधात आक्रमक झालेल्या माजी पंचायत समिती सदस्य सचिन पिंपळे यांच्यासह शेकडो ग्रामस्थांनी पालघर जिल्हा परिषद कार्यालयासमोर आमरण उपोषणाला सुरुवात केली. मासवणसह 5 गावांमध्ये जलजीवन मिशन आणि राष्ट्रीय पेयजल योजनेअंतर्गत 2019 आणि 2022 साली अशा दोन वेगवेगळ्या योजनांचं काम हाती घेण्यात आलं. मात्र 6 वर्ष उलटली तरी देखील या योजना पूर्ण झाल्या नसल्याने येथील ग्रामस्थांना पाण्यासाठी मोठी कसरत करावी लागते. पालघर जिल्ह्यासह वसई विरार या महानगरांची तहान भागवणाऱ्या सूर्या नदीच्या तीरावर ही सर्व गावं असताना देखील याच गावांमधील नागरिकांना पाण्यासाठी पायपीट करावी लागत असल्याने शेकडो ग्रामस्थांनी आज आमरण उपोषणाला सुरुवात केली. पालघर जिल्ह्यात अनेक पाणीपुरवठा योजना ठेकेदार घुळे यांच्या नावावर असून ब्लॅकलिस्ट यादीत नाव असलेले सब कॉन्ट्रॅक्टर म्हणून मितेश पारेख या ठेकेदाराला सुद्धा कामे दिली असल्याचे समजते. पूर्वीची अनेक कामे अपूर्ण अवस्थेत असताना सुद्धा पुन्हा पुन्हा ठेकेदार घुळे यांनाच कामे कसे मिळतात हा संशोधनाचा प्रश्न निर्माण झालाय. त्यामुळे पालकमंत्री गणेश नाईक पालघरच्या पाणी समस्येवर लक्ष द्यावे म्हणून मागणी जोर धरू लागली आहे. त्यामुळे पालघर जिल्ह्यात जिल्हा प्रशासन, पाणीपुरवठा विभाग ठेकेदार घुळे यांचे लाड कशासाठी करते असा प्रश्न निर्माण होतोय. मात्र मोठ्या प्रमाणात काम घेऊन कामे अपूर्ण असताना पैसे काढण्यात मात्र एक पाऊल पुढे असल्याचे नागरिकांकडून आरोप होत आहेत. त्यामुळे गेल्या अनेक वर्षांपासून अपूर्ण असलेल्या पाणीपुरवठा पूर्ण होत नसेल तर अशा ठेकेदारावर गुन्हा दाखल करावा म्हणून माजी पंचायत समिती सदस्य सचिन पिंपळे यांनी आमरण उपोषण सुरू केले. जिल्ह्यात या उपोषणाला सर्वच राजकीय पक्ष, सामाजिक संघटना, नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग दिसतोय. तर पालघर जिल्ह्याला घुळे ठेकेदार सोडून दुसरा ठेकेदार कधी मिळणार आणि पालघरची अपूर्ण कामे कधी पूर्ण होणार याकडे जिल्ह्याचं लक्ष लागलंय.